Zee फाईव्हवर नवी मराठी ओरिजिनल मालिका Bai tujhyapayi एकतीस ऑक्टोबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. Sixteen by sixty four production निर्मित आणि दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी यांच्या दिग्दर्शनाखाली साकारलेल्या या मालिकेत साजिरी जोशी, kshiti jog, सिद्धेश धुरी आणि शिवराज वैचळ यांच्या प्रमुख भूमिका आहेत. एकोणीसशे नव्वदच्या दशकातील वेसाच्या वाडगाव या गावाच्या पार्श्वभूमीवर आधारित ही कथा आहे. अहिल्या नावाच्या तरुण मुलीची, जी अंधश्रद्धेला आव्हान देत शिक्षणाचा हक्क मिळवण्यासाठी लढा देते आणि समाजात परिवर्तनाची ज्योत पेटवते. या मालिकेच्या प्रमोशनसाठी दिग्दर्शक निपुण धर्माधिकारी, kshiti jog आणि साजिरी जोशी यांनी कोल्हापूरला भेट देत श्री महालक्ष्मी देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला आणि माध्यमांशी संवाद साधला. निपुण धर्माधिकारी यांनी सांगितलं की Bai tujhyapayi ही प्रत्येक मुलीच्या संघर्षाची कथा आहे. तर kshiti jog तर kshiti jog म्हणाल्या, आई आणि परंपरेतील संघर्ष दाखवणारी ही भूमिका माझ्यासाठी भावनिक ठरली. साजिरी जोशींनीही सांगितले की अहिल्या साकारणं आयुष्य आयुष्य बदलणारं ठरेल. श्रद्धा, शिक्षण आणि स्त्रीच्या आत्मबलाचा संगम असलेली ही प्रेरणादायी मालिका एकतीस ऑक्टोबरपासून फक्त झी फाईव्हवर पाहायला मिळणार आहे.
नमस्कार, माझं नाव kshiti jog. Bai tujhyapayi या वेबसिरीजमध्ये मी अहिल्याची आई म्हणजे लक्ष्मीची भूमिका करते, जी अहिल्याच्या पंखांना बळ देते, जिच्यामुळे अहिल्याला थोडीशी अजून हुरूप येतो तिचा तिचे प्रश्न विचारण्यासाठी आणि होपफुली डॉक्टर होण्यासाठी.
अ, नमस्कार, माझं नाव साजिरी जोशी. Bai tujhyapayi या वेबसिरीजमध्ये मी अहिल्या ही भूमिका साकारली आहे. अ, अहिल्या ही एका छोट्या गावातली मुलगी आहे, पण तिची स्वप्न फार मोठी आहेत. तिला डॉक्टर व्हायचं आहे आणि तिला लहानपणापासून जे काही शिकवलं आहे त्या सगळ्या रूढींना, परंपरांना तिला का हा प्रश्न विचारावा असं वाटला आणि मग ती पुढे डॉक्टर होतीये की नाही होते, त्या त्यानिमित्ताने ती गाव बदलत आहे याबद्दल.
अ, नमस्कार, मी निपुण धर्माधिकारी. Bai tujhyapayi या मराठी झी फाईव्हवर एकतीस ऑक्टोबरला येणाऱ्या वेबसिरीजचा दिग्दर्शक. अ, मुलगी जेव्हा वयात येते तेव्हा तिच्यावरती अ, काही बंधनं अ, आपोआप टाकली जातात, म्हणजे तिच्या शरीरात बदल होतच असतात. पण त्याचबरोबर ही अशा एक ची कथा राहते की अ, जिथे ही अनेक वर्षांपासून आलेली रूढीवर ही परंपरा आहे की अ, मुलगी वयात आल्यानंतर तिचं शिक्षण वगैरे सगळं थांबवून तिचं लग्न करून द्यायचं आणि अशी एक मुलगी आहे जी महत्त्वाकांक्षी आहे. सो तिचा प्रवास आपण ह्या सात एपिसोड्समधनं पाहणार आहोत.